तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे चोराडे येथे पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला गट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात शंभर गट प पळणार आहे. तर मित्रांनो, सत्त्याण्णवमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि चिक्या ही ए वन जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.